सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव

वचनपूर्ती दहीहंडी सोहळ्यात मोनोरा रचणाऱ्या गोविंदांचा जल्लोष भगवान श्री कृष्ण यांचा जय जयकार फटक्यांची आतिशबाजी सबसेकातील गौतमी पाटील म्हणत आपल्या अदांनी महाराष्ट्राला घायळ करणाऱ्या नृत्यांगणा गौतमी पाटीलचा धमाकेदार नृत्य नृत्यआविष्कार डीजेच्या तालावर नाचणारे हजारो तरुण आणि रेकॉर्ड ब्रेक गर्दी अशा जल्लोषमय वातावरणात कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस आयोजित वचनपूर्ती दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे कोपरगावात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने गुरुवार दिनांक ऑगस्ट रोजी वचनपूर्ती दहीहंडी सोहळा शहरातील डॉ बाबासाहेब आंबेडकर मैदानावर आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे यावेळी गोविंदांचा उत्साह वाढविण्यासाठी कातील गौतमी पाटील अशी ओळख असणारी प्रसिद्ध नृत्यांगणा गौतमी पाटील उपस्थित होती यावेळी नृत्यांगणा गौतमी पाटील हिच्यासह इतर नृत्यांगणांच्या दिलखेचक अदांनी तरुणाईला घायाळ केलं होतं गौतमी पाटीलसह उपस्थित सर्वांनी विविध गीतांवर ठेका धरला होता वेळी हजारोंच्या संख्येनं लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत तरुणी तरुण रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली होती दरम्यान यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आहे यावेळी अनेक गोविंदा पथकांनी पाच ते सात थराचे मनोरे रचत विजयी सलामी दिली आहे शेवटी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते वचनपूर्तीची दहीहंडी फोडण्यात आली आहे यावेळी विजयी गोविंदा पथकास आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते बक्षीस करण्यात आला आहे गौतमी पाटीलचा कार्यक्रम म्हटला वाद मारामाऱ्या राडासेन समीकरण बनलेले आहे मात्र कोपरगाव याला अपवाद ठरला असून पोलिसांनी व आयोजकांनी चोख असा बंदोबस्त ठेवल्यामुळे वचनपुरती दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे यावेळी कोपरगाव शहरासह तालुक्यातील नागरिक तरुण तरुणी महिला राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित हो होते निर्भीड न्यूज योगेश डोखे कोपरगाव आणि पुन्हा एकदा एक

कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला होता तो अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने तो पार पडतोय आतापर्यंत आपण सर्वांनी एकदम शिस्तीमध्ये संयम ठेवून हा कार्यक्रम बघितला आणि तो पूर्ण पण करायचा आहे अशी विनंती या निमित्ताने नि जे काही या ठिकाणी कला गौतमी आणि त्यांच्या सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी सादर सादर करत या कलेचा आपण सर्वांनी आदर ठेवून शेवटी त्या कलाकार म्हणून या ठिकाणी आपल्या कलाचं सादरीकरण या ठिकाणी सादरी करतात आपण जर पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीने किंवा पुरुषांपेक्षाही जास्त चांगल्या पद्धतीने माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करताय आणि कला क्षेत्र सुद्धा त्याला काही अफवाद नाही म्हणून या जे काही साबरीकरण या ठिकाणी होत आहे त्याचं सर्वांनी आनंद घेत असताना काळजी घ्यावी एवढी विनंती करतो आपल्या सर्वांना श्रीकृष्ण जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो गोपाळ कालाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि वचन वंचनपूर्तीची आहे आपण सर्वांनी दोन हजार एकोणीस साली मला आपला प्रतिनिधी म्हणून निवडलेलं होतं त्याला आता जवळजवळ पाच वर्ष पूर्ण होणार आहे या पाच हो वर्षाच्या कालावधीमध्ये हो आपल्या ज्या काही अडचणी असतील आता शहर ग्रामीण सर्वच ठिकाणचे लोक या आपल्या अडचणी सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले सुरुवातीच्या काळामध्ये कोविडच्या महामारीमध्ये आपण कोविड सेंटर चालू करून किंवा हॉस्पिटलमध्ये पण आपल्या सर्वांना मदत करून आधार देण्याचं काम केलं अशा सर्व अडचणीमध्ये असून देखील कुठेही आपल्या अडचणी सोडवण्यासाठी मी कमी पडलेलो नाही प्रामाणिक प्रयत्न केले आणि म्हणून आज आपल्या सर्वांना विनंती आपण जे काही आशीर्वाद मला दिलेले होते आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी आपण सर्वांनी मिळून हे आशीर्वाद मला दिलेले होते म्हणून भविष्य काळामध्ये देखील आशीर्वाद अशाच पद्धतीने ठेवावे अशा प्रकारची नम्र विनंती या निमित्ताने करतो धन्यवाद शाकाहारी चौदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती भेजसूत्रला आणि तृप्त व्हा फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था पार्टीसाठी सी हॉल चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही आमचा पत्ता नगरमनमन महामार्ग भास्कर वस्ती जवळ दत्त मंदिरासमोर यसगाव तालुका कोपरगाव प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके